निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी फार्म घेऊन आले अठावन प्लॉट चा गृहनिर्माणात होतोय प्रकल्प स्वतःच्या हक्काच वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य बारा पॉइंट एक हो पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉट चा शानदार निवासी वास्तू प्रकल्प वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प प्रकल्प अंतर्गत सुनियोजित रस्ते मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणी पुरवठा व्यवस्था प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार आजच आमच्या साईटला भेट द्या अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्याहत्तर अकरा नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी विनायक राऊत मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार आहेत असं सांगत शिवसेना ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यावर टीका केली आहे काळात आता खासदारकी खासदारकीच्या पाच वर्षाच्या काळामध्ये कोणताही विकास या जिल्ह्यामध्ये आणला नाही किंबहुना मालवण तालुक्यामध्ये सुद्धा कोणतीही विकासात्मक कामे केंद्रीय मंत्री असताना या ठिकाणी ते करू शकले नाहीत हे सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचं अपयश आहे त्यामुळे आज मालवणामध्ये किंवा इतर तालुक्यांमध्ये त्यांना त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसते त्यांनी केलेला विकास कोणता तर त्यांनी सकाळी उठावं मातोशीवर टीका करावी सन्मान्य उद्धवजींवर टीका करावी हाच सन्माननीय राणेसाहेबांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा विकासाचा कार्यक्रम मोठ्या सभा घ्याव्यात त्यातील आपल्या आजूबाजूचे संसदेतले असतील विधिमंडळातील सहकारी असतील त्यांच्या आई बहिणींना शिवीगाळ करावी हाच त्यांचा विकास आणि याच्या पलीकडे या कोकणच्या जनतेने त्यांच्याकडनं कोणताही विकास बघितलेला नाही कोणत्याही विकासाच्या गोष्टी बघितलेल्या नाही फक्त आता फिरताना पंचवीस सुद्धा ते सत्तेमध्ये होते या जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळी सुद्धा म म्हटलं होतं की कोकणचा कॅलिफोर्निया करणार परंतु त्यांनी स्वतःच्या आणि स्वतःच्या कुटुंबाचा कॅलिफोर्निया केला परंतु जनतेला मात्र तिथल्या जिल्हावासियांना मात्र अनपेक्षित ठेवलं त्यामुळे आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे त्यामुळे गावागावांमध्ये आपल्या मर्जीतील सहकाऱ्यांच्या माध्यमातून धनशक्तीचा वापर नारा नारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करण्याचं काम आज नारायण राणे साहेब असतील आणि त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे परंतु जनता कोळी नाही जनता ही संज्ञान आहे आणि या संज्ञान जनतेच्याच माध्यमातून उद्या या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सन्मान्य खासदार विनायकी राऊतसाहेब यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार या ठिकाणी सन्माननीय जनता जनधारणाने केलेला आहे त्यामुळे आता या ठिकाणी साहेबांची विजय हा होणारच आहे परंतु त्या मताधिक्यात जास्तीत जास्त वाढ करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत फक्त वल्गणा करायच्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षक कमी होते त्या ठिकाणी तात्पुरती शिक्षक नेमण्याचं काम आणि मागणी बी एड बी बे बेरोजगारांना त्या ठिकाणी कामगिरीवर घ्या ही मागणी सातत्याने या ठिकाणची आमचे युवा सेनेचे पदाधिकारी असतील आम्ही जिल्हा परिषद सदस्य माझी सदस्य म्हणून त्या ठिकाणी असू ती सातत्याने त्या ठिकाणी जिल्हा कार्यालयासमोर जिल्हा परिषदेसमोर लावून धरली होती परंतु या जिल्ह्याचे शिक्षणमंत्री असूनसुद्धा आणि आता दहश दहशतवादाचा बुरका फाडून वाल्ल्याचा वाल्मिकी झाल्याचं दर्शन या सन्माननीय मंत्री केसरकर यांना झालं ते गेल्या निवडणुकीमध्ये दहशतवाद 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 कुंडशाही झुंडशाही याबद्दल बोलत होते परंतु आता सन्माननीय नारायण राणे यांच्याबद्दल त्यांना आपुलकी आलेली आहे आणि आपुलकीच्याच जोरावर सन्माननीय राणेसाहेबांनी खरंतर डी एड बी एड धारकांचा प्रश्न हा तत्काळ सोडवला पाहिजे होता परंतु हा प्रश्न न सोडवता केवळ डी एड बी एड बेरोजगारांचा या ठिकाणी मतांसाठी वापर करण्याचं काम सन्माननीय राणेसाहेब करतायत त्यामुळे यापूर्वी जे न्याय देऊ शकले नाही ते डेड एड रोजगारांना आता कोणत्या पद्धतीने न्याय देणार आहे बेरो बेरोजगार हे सुशिक्षित मतदार आहेत आणि सुशिक्षित मतदार कधीही भूलतापाना बळी पडणार नाही जे काही सत्य आहे त्या सत्याच्या बाजूने उ उभे राहतील आज दुसऱ्या पक्ष स्वाभिमान पक्षात असताना नाणारबद्दल वेगळी भूमिका इतर विनाशकारी प्रकल्पाबद्दल वेगळी भूमिका परंतु भारतीय भाजप भारतीय जनता पार्टीत गेल्यानंतर मात्र नानारच्या बाजूने भूमिका धनधाडक्या जमिनी ज्यांनी गुजराती मारवाड्यांनी ज्या ठिकाणी त्या धन गमनी घेतल्या आहेत त्यांच्या बाजूने भूमिका मांडण्याचं काम आज सन्माननीय राणेसाहेब आणि त्यांचे दोन्ही पुत्र या ठिकाणी करत आहेत त्यामुळे ही भूमिका त्यांनी आधी स्पष्ट केली पाहिजे की स्वतःचा पक्ष असताना वेगळी भूमिका कोकणच्या प्रकल्पाबाबत आणि तो प्रकल्प झाल्यानंतर दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर त्या प्रकल्पाबाबत दुसरी भूमिका त्यामुळे दुटप्पी भूमिका ही कोणाची आहे हे यावरून दिसून येतं या उलट जे काही प्रदूषणकारी प्रकल्प होते या प्रकल्पांना निश्चितपणे खासदार साहेब असतील आमदार साहेब असतील या संपूर्ण शिवसेना असेल या शिवसेनेने उद्धवसाहेबांनी या प्रदूषणकारी प्रकल्पाला वेळोवेळी विरोध दाखवला आहे या ठिकाणी जनतेचा विरोध असेल त्या ठिकाणी त्यांच्या पाठीशी उभे राहिले आहेत आणि हे कोकणाचं कोकणपण टिकवण्यासाठी शिवसेना उद्धवसाहेब आणि बाळासाहेब यांचं जे कोकणचं नातं आहे हे टिकवण्याचं काम या ठिकाणी आपण निश्चितपणे केलेलं आहे कामं असतील म्हणजे माझ्याच मतदारसंघातील देवबागचा बंधारा सन्मान्य केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी स्वतः भूमिपूजन केलं होतं आज दीड वर्ष लोटलं तरी त्या बंधाऱ्याचा एकही दगड किंवा या किनारपट्टीला एकही दगड सन्माननीय नारायण राणे यांच्या माध्यमातून पडलेला नाही ही सत्यता म्हणजे फक्त भूलभुलैया करायचा उद्घाटने करायची आज पालकमंत्र्यांच्या माध्यमातून अचरा इलेक्शनच्या वेळी या ठिकाणी चिंदरच्या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं परंतु अद्यापही एकही दगड त्या ठिकाणी किंवा काम चालू असतानाचं चा, त्या ठिकाणी दिसून येत नाही एवढं त्या ठिकाणी असणारे रस्त्याचे खड्डेसुद्धा बुजवलेले नाही त्यामुळे हा सगळा भारतीय जनता पार्टी असेल राणे कुटुंब असेल हा भूलभुलैया या ठिकाणी ही कोकणची जनता या सिंधुदुर्गातली जनता या मालवण तालुक्यातील जनता ही विसरलेली नाही आज मच्छीमार असतील या मच्छीमारांवर झालेल्या केसेस खोट्या केसेस त्यावेळी दाखल करून घेतल्या होत्या हे धनडणग्या मच्छीमारांच्या बाजूने या ठिकाणी उपस्थित होते उभे होते आज आमच्यासारखे कार्यकर्तेसुद्धा मच्छीमार म्हणून त्यावेळी जेल भोगलेले आहेत त्यामुळे ही मच्छीमार किनारपट्टी या ठिकाणी ते दिवस विसरले नाही या ठिकाणी त्यांच्यावर जे जे घरातील लोकांना त्यांनी ओढून देत होते पोलीस प्रचाराच्या माध्यमातून या गोष्टी या ठिकाणी ते विसरलेले नाही त्यामुळे येणाऱ्या काळात जे काही या ठिकाणी आमिष दाखवण्याचा प्रयत्न करत जे या ठिकाणी भूलतापा मारण्याचा प्रयत्न करत ते या भूलतापांना बळी पडणार नाहीत मच्छीमारांना ते नेहमी सांगायचे तु चार की तुमचे सण सूद आम्हीच साजरे करतो म्हणजे जसे काय मच्छीमारांचे मालक असल्यासारखं सांगायचे परंतु आज मच्छीमारां त्याच मच्छीमारांकडे जाऊन चार चार वेळा आपल्या मतासाठी आणि आपल्या कुटुंबातील सदस्यांची सभा लागण्यासाठी यांना धनशक्तीचा वापर करावा लागतो यावरून त्यांचा पराभव अटळ आहे हे यावरून दिसून येतं आणि यांचा पराभव करण्यासाठी आणि विजयाची हॅट्रिक करण्यासाठी तीन नंबर निशाणीला या ठिकाणी खासदार विनायकी राऊत साहेब मशाल निशाणी पेटवण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण सज्ज झालेलो हो। आहोत या मशाल निशाणीवर मतदान करण्यासाठी आम्ही सज्ज झालो हो। आहोत आणि एवढं असूनसुद्धा आज उद्धवसाहेबांचे विचार उद्धव साहेबांच्या पाठीशी आम्ही सर्वजण ठामपणे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन सा युट्यूब चॅनल